होटगी रोड परिसरातील ब्रह्मदेव नगर येथील गैबीपीर उर्दू प्राथमिक शाळेत अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
होटगी रोड परिसरातील ब्रह्मदेव नगरातील गैबीपीर उर्दू प्राथमिक शाळेत अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन वृक्षारोपण उपक्रमाचं आयोजन करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाहुण्यांचं स्वागत शाळेचे मुख्याध्यापक अब्दुल मजीद शेख यांनी केलं. ध्वजारोहण वालचंद कॉलेजच्या प्राध्यापिका डॉक्टर अंजना गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हाजी अनिसभाई नदाफ हे होते. सोलापुरातील बोधिवृक्ष फाउंडेशनतर्फे शाळेला भारताचं संविधान पुस्तक भेट देण्यात आलं. मुलांनी देशभक्ती गीत, भाषणं आणि मोबाईलचा परिणाम या विषयावर नाटकाचं सादरीकरण केलं. संस्थेचे अध्यक्ष हाजी के बी नदाफ यांनी मुलांना रोख रकमेची बक्षिसं प्रदान केली. आंतरराष्ट्रीय वक्ता यासीन शेख यांनी अभ्यास आणि आपलं व्यक्तिमत्व या विषयावर आपले विचार मांडले. यावेळी बोधिवृक्ष फाउंडेशनच्या सदस्या प्राध्यापिका डॉक्टर रेखा ओव्हाळ, प्राध्यापिका डॉक्टर क्षीरसागर, मर्चंट नेव्ही दक्षिण आफ्रिका इथं कार्यरत अजय भालेराव, जिल्हा परिषदेचे सहाय्यक लेखाधिकारी उमाकांत राजगुरू, पर्यावरणप्रेमी तथा क्रिएटिव्ह फोटोग्राफी आणि शॉर्ट फिल्म मेकर अमोल वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते अजय मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी प्राध्यापिका डॉक्टर अंजना गायकवाड आणि उमाकांत राजगुरू यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला हाजी मौला नदाफ, हाफिज इस्माईल, गायक अब्दुल रहमान शेख, हाजी सलीम साब, मोहम्मद इलियास नदाफ, हाजी दाऊद भाई नदाफ, अल्मा शेख, मुबीना मुच्छाले यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षिका निलोफर शेख, तेहसीन चांदा, शबाना जमादार, सलमा नदाफ, अहमद हिप्परगी, आफरीन शेख, स्वलेहा बानो शेख, यासीन बी शेख यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन मसरत शेख यांनी तर आभार अकबर मुतवल्ली यांनी मानले.